मला खरं चिंता ही आहे की एवढं सगळं झाल्यानंतर विरोधी पक्ष शिल्लक राहणार आहे का?
बरोबर.
समस्या ती आहे ना. तुम्ही बघा ह्या लोकांनी म्हणजे मीडियामध्ये मीडिया उद्धव ठाकरे किंवा भाजपविरुद्ध जोरदार लढतोय, पण खरे विरोधी पक्ष लढतच नाही आहेत ना.
हं, हं,
तावातावाने तुम्ही बघाल तर मीडियातले लोक जेवढे भाजपला हरवण्यासाठी उत्साही आहेत तेवढे विरोधी पक्षातले लोक उत्साही नाहीत. हा प्रॉब्लेम आहे ना. आणि तुम्ही जी काही डिबेट करताय आणि त्याच्यात भाजपला हरवताय ते निवडणूक आयोग काउंट करत नाही.
हं. बरोबर.
समस्या खरी तिथे. तुम्ही मग ह्या पत्रकारांनी मैदानात उतरावं, ते पक्ष जॉईन करावे भाजपच्या विरोधी आणि लढावं.
हं,
तिथे गंमत सगळी तिथे आहे. तुम्ही आता ह्या सगळ्यामध्ये तुम्ही मला सांगा की उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांचे पक्ष पुण्यामध्ये एकमेकाच्या विरुद्ध उभे आहेत, विरोधी पक्ष कुठे आहे?
हं,
पण सत्तेत पण तेच बसणार, विरोधात पण तेच बसणार. महापौर यांचा होईल, उद्या म्हणतील चला आपण आता निकाल लागलेत, आता कशाला भांडायचं, तुम्ही स्थायी समितीचा अध्यक्ष तुमचा करा.
हो, Mahayuti आहेच आहे. बरोबर, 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 बरोबर.
विरोधी पक्ष कुठे राहिला? विरोधी पक्ष कुठे राहतो? म्हणजे तुमचा अपोजिशनचा स्पेस खाऊन टाकणं ही निवडणुकीची स्ट्रॅटेजी आहे आणि त्याच्यावर चर्चासुद्धा होत नाही.
हं, हं, हं.